ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagarnews.
Mumbai राज्यातील विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली असून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मोठे रस्सीखेच पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करून निवडणुकीला सामोरं जावं अशी मागणी केल्यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विरोधी पक्ष कधीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा देऊन निवडणुकीला सामोरा जात नाही, ज्या पक्षाच्या जास्त जागा येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल असं म्हटलं आहे. नागरिकांमधून एक सर्वे करण्यात आला. या सर्वेमध्ये तब्बल 18,000 लोकांनी सहभाग नोंदवला होता. या सर्वेमध्ये मतदारांनी 77% इतकी सर्वाधिक पसंती उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्याला दिली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना 12% लोकांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पसंती दिली आहे. त्यानंतर काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना 7% तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना 3% मतदारांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पसंती दर्शवली आहे.
Tee Cha Jaagarnews शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.